तुमच्या पण कपाळावर पिंपल्स येतात का? त्यावर उपाय काय करायचे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर अजिबात काळजी करू नका, आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. चेहऱ्यावर पुरळ येणं ही समस्या ही खूप सामान्य आहे. त्यामागे अनेक कारणं असल्याचं आपण अनेकदा ऐकत असतो. पण याबरोबरच अनेकांना फक्त कपाळावर पुरळ येण्याची समस्या असते, म्हणजेच पिंपल्स येण्याची समस्या असते. कपाळावर बारीक पुरळ आल्याने चेहऱ्याचं सौंदर्य तर बिघडतंच, पण ते पुरळ बराच काळ तसंच राहतं आणि त्यामुळे नेमकं त्यावरती उपाय काय करायचा असा प्रश्न आपल्यापैकी बरेच बऱ्याच जणांना पडतो. कधी पोट साफ नसल्याने, कधी डोक्यात कोंडा असल्याने, तर कधी त्वचा खूप तेलकट असल्याने कपाळावर पिंपल्स येऊ शकतात. यावर सोपे उपाय कोणते करायचे तेच व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि येऊयात आता मुद्द्यावर. नंबर वन, कोरफड जेल लावा. कोरफडीला सौंदर्याच्या बाबतीत विशेष महत्त्व दिलं जातं. त्वचा, केस यांच्या बऱ्याच समस्यांवर कोरफडीचा गर अतिशय रामबाण उपाय ठरतो हे आपल्याला ठाऊक आहे. त्याचप्रमाणे कपाळावर जर पिंपल्स येत असतील, खूप मोठमोठे फोड आले असतील तर मग कोरफड लावा. कपाळावर आलेल्या फोडांवर काही दिवस नियमितपणे कोरफडीचं जे जेल आहे ते लावलं ना तर ते फोड कमी होण्यासाठी लवकर मदत मिळते. दुसरं, टोमॅटो. टोमॅटोमध्ये भरपूर अँटीऑक्सिडंट्स असल्याने ते त्वचेसाठी खूप चांगलं असतं. टोमॅटो बारीक करून त्याचा रस तुम्ही बनवून घ्या. त्यात लिंबाचा रस एक चमचा, एक चमचा मध घालून अशी पेस्ट तयार करून घ्या. ही पेस्ट चेहऱ्यावरती लावा. कोरडं झाल्यानंतर चेहरा धुवून घ्या. हे दिवसातून किमान तुम्ही दोनदा केलं तरीही चालणार आहे. ह्याचा परिणाम तुम्हाला पिंपल्सवर दिसून येईल. तिसरं, बर्फ. दिवसातून दोनदा बर्फाने तीन ते चार दिवस तुम्ही सलग मसाज केलं ना तर पिंपल्स बरे होऊन जातात. पिंपल्सची समस्या बर्फ इझिली दूर करू शकतं. यासाठी बर्फाचा क्यूब तुम्ही पातळ कापडामध्ये गुंडाळा आणि मग पिंपल्सवरती लावा. आपण हा उपाय दिवसातून दोनदा केला तरीही चालणार आहे. ह्यामुळे सूज आणि मुरूम लगेच कमी होऊ शकतात. चौथं, बेसन पीठ, हळद आणि मध. एक चमचा बेसन पीठ घेऊन त्यात चिमूटभर हळद आणि मग तुम्ही मध ॲड करून हा पॅक कपाळावरती तुम्ही सगळीकडे एकसारखा लावून घ्या. साधारण पंधरा मिनिटांनंतर हा पॅक धुवून टाका. यामुळे कपाळावर जे आलेले पुरळ आहेत ते कमी होण्यासाठी लवकर मदत मिळेल. अशा पद्धतीने सोपे उपाय तुम्ही नक्की करून बघू शकता, ज्यामुळे कपाळावरचे जे पिंपल्स आहेत किंवा पुरळ आहेत ते लवकरच दूर होऊ शकतात. आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामला जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा Lokmat Sakhi.